नमस्कार Doctor Aru healthy lifestyle family. नवरात्रीमध्ये जागरा दिवशी तुमच्याकडे पण कडाकण्या बनवत असतीलच. कडाकण्या हा पारंपरिक महाराष्ट्रीयन खाद्यपदार्थ आहे जो नवरात्रीत सप्तमी किंवा अष्टमी दिवशी बनवला जातो. आणि ह्या कडाकण्या आपण जी घटस्थापना केलेली आहे त्या घटावर सोडल्या जातात. पारंपरिक पदार्थ आपण बरेच जण विसरत चाललेलो आहोत, त्याची आठवण राहावी म्हणून पारंपरिक पद्धतीने आज आपण गहू, बेसनाचं पीठ, रवा आणि गूळ वापरून या कडाकण्या तयार करणार आहोत. आज आपण कोणत्याही प्रकारे मैदा किंवा साखरेचा यामध्ये वापर करणार नाही आहोत. आणि सोबतच आपण तळण्यासाठी आज वापरणार आहोत योगी ब्रँडचं लाकडी घाण्याचं तेल, जे अगदी शुद्ध आणि भेसळ विरहित आहे. हे तेल हे लाकडी घाण्यामध्ये म्हणजे लाकडी चक्कीमध्ये तयार केलं जातं, त्यामुळे तेल गाळलं जातं ते अगदी कमीत कमी तापमानावर, त्यामुळे यातले विटॅमिन्स आणि मिनरल्स जे आहेत ते तसेच टिकून राहतात, त्यांचा विनाश होत नाही. सोबतच हे तेल जेव्हा गाळलं जातं त्यावेळी त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं रसायन किंवा भेसळयुक्त घटक वापरले जात नाहीत, त्यामुळे तेलाच्या उपयुक्त गुणधर्मांचा आपल्याला फायदा होतो आणि सोबतच त्यातील रिफाइंड ऑइलमध्ये वापरल्या जाणाऱ्या रसायनांपासून आपण लांब राहतो. तुम्हाला माहिती आहे का, लाकडी घाण्याचं तेल वापरल्याने तुमचं हृदयाचं आरोग्य आणि तुमच्या पचनसंस्थेचं आरोग्य सुधारण्यासाठी सुद्धा मदत होते, कारण यामध्ये असणारे poly unsaturated fatty acids, vitamins आणि मिनरल्स जे आहेत ते आपल्या ब्लडमधलं कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी आणि एल डी एल कमी करण्यासाठी मदत करतात. त्यामुळे आपण हार्ट अटॅक आणि स्ट्रोक सारख्या दुर्धर आजारांपासून लांब राहतो. आणि त्याचबरोबर बाजारात मिळणाऱ्या रिफाइंड ऑइलमध्ये वापरणाऱ्या रसायनांमुळे आजकाल कॅन्सरचं प्रमाण फारच वाढलेलं आहे. ते जर टाळायचं असेल तर आपण पारंपरिक पद्धतीचं लाकडी घाण्याचं तेल आपल्या आहारात नक्कीच समाविष्ट करायला हवं. हे तेल दाट असतं, त्यामुळे फारसं वापरावंही लागत नाही आणि सोबतच यामध्ये त्या बियांचा जो सुगंध आहे तो आपल्या पदार्थांना येतो, त्यामुळे आपले पदार्थ अजूनच जास्त खमंग आणि छान होतात. चला आता कृती पाहूया. आपण दोन वाटी गव्हाचं चाळलेलं पीठ घेतलंय, त्यामध्ये पाव वाटी बेसनाचं पीठ घेतलंय. पाव वाटी रव्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचंय आणि त्याला एक दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचंय. आता जो ऑर्गॅनिक गूळ आपण वापरतोय त्याला आधी आपण वितळून घेऊया. त्यासाठी एक छोट्याशा टोपामध्ये आपण साधारण अर्धी वाटी पाणी गरम करायला ठेवायचंय आणि त्यामध्ये हा गूळ घालून त्याला चांगलं वितळून घ्यायचंय. जोपर्यंत आपला गूळ वितळतोय तोपर्यंत आपण हे योगी लाकडी घाण्याचं तेल मोहनासाठी तयार करून घेऊया. साधारण एक चमचा तेल आपण वाटीमध्ये गरम करून घेणार आहोत मोहनसाठी. तुम्ही हवं असल्यास तूप सुद्धा वापरू शकताय.
चला, तुम्ही बघू शकता इथे आपला गूळ वितळलेला आहे. आता आपण पिठामध्ये या गुळाला हळूहळू ॲड करूया गरजेप्रमाणे. पाणी थोडं बेतानेच वापरायचं आहे, कारण पाण्याचा वापर जर जास्त केला तर पीठ जास्त मऊसर मळलं जाईल. आपल्याला पीठ थोडंसं घट्टसर असं मळून घ्यायचंय. आता आपण भिजत ठेवलेला रवा सुद्धा यामध्ये ॲड करून घेऊया आणि सगळं पीठ चांगलं मिक्स करून त्याला मळून घेऊया. तुम्हाला पण जर माझ्याप्रमाणे योगी ब्रँडचं लाकडी घाण्याचं शेंगदाणा तेल वापरायचं असेल तर तुम्ही सुद्धा ते ऑर्डर करू शकताय. त्यासाठी लागणारे डिटेल्स मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेले आहेत. तुम्ही बघू शकताय इथे सगळ्या कणिक मळताना मी साधारण एक चमचा तेल फक्त ॲड केलेलं आहे. आता थोडंसं चिमूटभर मीठ, सोबतच चिमूटभर हळद आणि थोडीशी वेलची पूड आपण यामध्ये ॲड करणार आहोत आणि मग पिठाला छान असं घट्टसर मळून घेणार आहोत. आता उरलेला जो वितळलेला गूळ होता तो सुद्धा मी यामध्ये ॲड केलेला आहे आणि मग याला मी घट्टसर मळून घेते. तुम्ही बघू शकताय पीठ थोडंसं चिकट झालंय, त्यामुळे मी अजून एक चमचा गव्हाचं पीठ ॲड केलंय आणि मग याचा घट्टसर असा गोळा, घट्टसर अशी कणिक मी मळून घेणार आहे. चला, तुम्ही बघू शकताय आपली कणिक इथे रेडी आहे. आता पटापट कडाकणी करायला सुरुवात करूया. कडाकणीची विशेषता ही असते की कडाकणी ही नेहमी हलकी आणि कुरकुरीत आणि खुसखुशीत व्हायला हवी. त्यासाठी आपण जो गोळा घेतलाय ना त्याला अगदी पातळ लाटून घ्यायचंय. तुम्ही एकच मोठा गोळा घेऊन पातळ लाटून त्याच्या पुऱ्या करू शकताय किंवा मग छोटे छोटे गोळे बनवून त्याच्यासुद्धा पुऱ्या करून घेतल्या तरी काही हरकत नाही. मी इथे एक मोठा गोळा घेतलाय, त्याला पातळ असं लाटून घेणार आहे आणि त्यापासून छोट्या छोट्या कडाकण्या समान आकाराच्या बनवणार आहेत, जेणेकरून देवीला छान असा नैवेद्य दाखवता येईल. याला आपण देवीचा फुलोरा असं सुद्धा म्हणतो. या पुऱ्या बनवून झाल्यानंतर फोर्कच्या साहाय्याने आपण त्यात छोटी छोटी छिद्र करणार आहोत, जेणेकरून तळून झाल्यावर ह्या पुऱ्या कुरकुरीत राहतील, मऊ पडणार नाहीत. पूर्वीच्या काळी कडाकणीपासून छोटे छोटे दागिने म्हणजेच देवीसाठी हार, वेणी, गजरा असं कडाकणीच्या पिठापासून बनवून देवीला त्याचा नैवेद्य दाखवला जायचा. किती छान आहेत ना या सगळ्या परंपरा. चला आता आपण प्रथम बनवलेल्या कडाकण्या छानपैकी लाकडी घाण्याच्या तेलात तळून घेऊया. वा वा वा, काय छान सुगंध येतोय तेलाचा. तुम्ही बघू शकताय हे तेल किती दाटसर आहे ते. आता एक एक करून मी कडाकण्या कढईमध्ये टाकलेल्या आहेत तळण्यासाठी आणि गॅस अगदी मध्यम फ्लेमवर ठेवायचा आहे, अगदी स्लो पण नाही आणि एकदम जास्त फास्ट पण नाही. आणि या कडाकण्यांना छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचंय, तेल गाळून घ्यायचंय. तुम्ही बघू शकताय छान कुरकुरीत तळल्या जातात की नाही आपल्या कडाकण्या. जुन्या आठवणींना थोडा उजाळा देण्यासाठी आज मी पण देवीसाठी थोडे दागिने बनवतेय, तुमच्यासोबत पण शेअर करते. आवडले तर नक्की सांगा. सर्वप्रथम मी इथे देवीसाठी वेणी बनवतेय.
त्यासाठी तीन छोटे छोटे गोळे घेतलेत मी आणि त्यापासून त्याच्या पातळ सुरळ्या करून मी त्यापासून छानपैकी अशी वेणी बनवते. सोबतच मी देवीसाठी अशाच पद्धतीने बांगड्या, देवीचे हात, त्याचबरोबर देवीसाठी जोडवी असे बरेच दागिने तयार केलेले आहेत. तुम्ही पण तुमच्या घरी असेच बनवता का हे नक्की मला सांगा आणि तुमचे एक्सपिरियन्ससुद्धा माझ्यासोबत शेअर करा. तुमचे कमेंट्स हे माझ्यासाठी फार अमूल्य आहेत. तुम्ही बघू शकताय अगदी सोप्या पद्धतीने मी हातसुद्धा बनवून घेतलेला आहे. आता आपण हे सगळे दागिने सुद्धा छान तळून घेणार आहोत. इथे जोडवी, बांगड्या, हात आणि वेणी तयार आहे. चला आता यांना पण आपण तळून घेऊया आणि मग देवीला छान असा नैवेद्य दाखवूया. आजच्या कडकण्या चवीला आणि टेक्स्चरला एकदम परफेक्ट झालेल्या आहेत आणि याची चव इतकी जबरदस्त आहे ना की हेच प्रमाण घेऊन तुम्ही जर घरी बिनधास्तपणे अशाच कडाकण्या बनवल्या तर देवीसोबतच घरचे सुद्धा सगळे नक्कीच खुश होतील. तुम्ही पण अशा कुरकुरीत कडाकण्या नक्की बनवून पहा. आवाज तर ऐकायला येतोयच ना तुम्हाला कडाकणी मोडताना. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छान छान पारंपरिक रेसिपीजसोबत आणि काही हेल्दी टिप्ससोबत. सण साजरे करा पण प्रत्येक गोष्टीचा प्रमाणात वापर करा आणि तुमच्या आरोग्याची काळजी घ्यायला अजिबात विसरू नका. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.